आघाडी सरकारच्या काळात ज्येष्ठ विचारवंत गोविंद पानसरे आणि डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या मारेकऱ्यांचा शोध लावला नाही अशी खंत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी व्यक्त केलंय. मात्र आता त्याची पुनरावृत्ती होऊ नये अशी अपेक्षा वर्तविण्यात आली आहे. राज्य सरकार पानसरे यांच्या मारेकऱ्यांना पाठीशी घालत असल्याचा आरोपही त्यांनी केलाय.
त्या दिवसाचे कार्यक्रम रद्द करायला पाहिजे होते, नाकारायला पाहिजे होते आणि सांगायला पाहिजे होतं, ठीक आहे, आज असं असं झालेलं आहे, मी काही कार्यक्रम घेणार नाही. पण हा इशारा आहे महाराष्ट्राला की एकीकडे पानसरे सरांची हत्या आणि दुसरीकडे फॅसिझमचा. पण ताई, मी फोन केला होता आणि मी आज एक सत्य सांगतोय की पानसरे सरांच्या मारेकऱ्यांपर्यंत पोलीस पोचले, पण ही केस दाबण्याचा प्रयत्न केला जातोय. जो अधिकारी त्या गुन्ह्यांपर्यंत पोचला त्या अधिकाऱ्याची बदली करण्यात आली SIT मधनं. त्या अधिकाऱ्याचं नाव आहे सुरेश मेंगळे. पुढचं मी काहीच बोलत नाही, पण जर असे प्रकार महाराष्ट्रात होणार असतील, जर SIT मध्ये एखादा अधिकारी प्रामाणिकपणाने खुनांच्या मागे लागून तपास शेवटपर्यंत न्यायासाठी धडपडत असेल आणि त्याचा होणारा त्रास आपल्याला होईल, त्यांनी केलेल्या कार्याचा त्रास आपल्याला होईल, म्हणून सरकार हे प्रकरण दाबत असेल तर तुम्ही पेटून उठणार की नाही हे शिवसन्मान जागर परिषदेमध्ये प्रश्न विचारण्यासाठी आज मी पुण्यात आलेलो आहे. काय चाललंय काय? आम्ही फक्त शाहू फुले आंबेडकरांचं नाव घ्यायचं, त्यांच्या नावाचा गोडवा गायचा आणि फॅसिझम विरुद्ध शांतपणाने घरी बसायचं, हे आता जास्त दिवस चालणार नाही. जर आपण असे शांत बसून राहिलो तर गेले 2000 वर्ष जो मानसिक पगडा आपल्या डोक्यावर, आपल्या मेंदूवर होता, तो परत आल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला ह्याच्या विरुद्ध उभा राहावं लागेल. ही लढाई विचारांची लढाई आहे. ही लढाई त्या महामानवांची आहे ज्यांनी तुम्हाला आणि मला घडवलं, ज्यांनी तुम्हाला आणि मला पुढे जायला शिकवलं. ही लढाई बम पुरंदरेंविरुद्ध नाही, ही एका विकृतीविरुद्धची लढाई आहे, ज्याने महाराष्ट्राच्या सहिष्णुतेला, महाराष्ट्राच्या अस्मितेला चिमटा काढलाय.
छत्रपती शिवाजी महाराज बदनामी विरोधी कृती समितीतर्फे आयोजित शिवसन्मान जागर महिला परिषदेच्या समारोप प्रसंगी ते बोलत होते. पानसरे यांच्या मारेकऱ्यांपर्यंत पोहोचलेल्या अधिकाऱ्यांची बदली केल्यानं सरकारबाबत शंका येत आहे. या घटनेच्या तपासासाठी पानसरे कुटुंबियांना हवा असलेला अधिकारी देणार का? तपास यंत्रणांना दाबल्यास जनता आक्रमक होईल. सत्तेची ताकद दाखवून सरकारने पुरंदरे यांना पुरस्कार दिला आहे. पुरंदरे यांच्याशी वैयक्तिक आकस नाही, पण लोकांना खोटा इतिहास सांगणाऱ्या त्यांच्या विकृतीला विरोध आहे, असंही आव्हाड यांनी आपलं मत व्यक्त केलं. यावेळी श्रीमंत कोकाटे, मंजुश्री पवार, स्मिता पानसरे, साजूबाई गावित आणि प्रतिमा परदेशी आदी मान्यवर उपस्थित होते. सी मूव्हीज अँड न्यूजसाठी प्रतिनिधी सज्जाद सय्यद, पुणे.